Adhipati ने काढलं Akshara ला घराबाहेर. भुवनेश्वरीचा प्लॅन झाला यशस्वी. Tula Shikvin Changlach Dhada मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि आता फायनली पुन्हा एकदा तेच बघायला मिळतंय की भुवनेश्वरीचा प्लॅन यशस्वी होताना दिसतोय. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की अक्षरा देवाच्या पाया पडून निघणारच असते आणि तेवढ्यात तिथे येते भुवनेश्वरी आणि दुर्गा. भुवनेश्वरी अक्षराला म्हणते की सुनबाई, तुम्ही आम्हाला घराबाहेर काढण्याचा विडा उचलला होतात ना, पण तुमच्यावरच अशी वेळ आली आहे की तुम्हालाच आता रस्त्यावर यावं लागतंय. त्या दोघींमध्ये हे सगळं सुरूच असतं की तेवढ्यात तिथे अधिपती येतो आणि भुवनेश्वरीची नजर अधिपतीवर पडते. त्यानंतर ती अक्षरशः सरड्यासारखं रंग बदलते आणि अक्षरासमोर लगेच हात जोडते आणि तिला म्हणते की सुनबाई, आम्हाला माफ करा, पण हे घर सोडून जाऊ नका, आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि गयावया करायला लागते. हे सगळं बघून अधिपतीला मात्र अक्षराचा राग येतो आणि अधिपती आपल्या आईला म्हणतो की आई साहेब, तुम्ही कशाला ह्यांना मिनत्या करताय, ह्यांना काही बोलायची तुम्हाला गरज नाही आणि हात तर अजिबात जोडू नका. त्यावर अक्षराला मात्र राग येतो आणि अक्षरा सासूबाईला म्हणते की अहो, सरड्याला सुद्धा लाज वाटेल, त्याच्यापेक्षा जास्त लवकर तुम्ही रंग बदलताय. हे ऐकल्यावर अधिपतीचा पारा चढतो आणि तो अक्षराला म्हणतो की मास्तरीनबाई, आता खूप झालं, मी तुमचं हे बोलणं ऐकून घेणार नाही. तुम्हाला घरच सोडून जायचं आहे ना तर आत्ताच्या आत्ता जा, पण आई साहेबांबद्दल मी काहीही ऐकणार नाही. भुवनेश्वरी त्याला थांबवण्याचं नाटक करते, पण अधिपती अक्षरावर भडकतो, रागावतो आणि तिला म्हणतो की तुम्हाला जायचंच आहे ना तर चला, आत्ताच निघा, मी तुम्हाला सोडतो म्हणून. आणि अक्षराची बॅग घेऊन तो तिला दारापर्यंत सोडून येतो आणि तिला घराबाहेर काढतो. त्यानंतर दरवाजा बंद करून घेतो. तर इकडे अक्षरा सुद्धा खूप इमोशनल झालेली आहे, कारण स्वतः अधिपतीने तिला घराबाहेर काढले आणि आता तिला रस्त्यावर यावं लागलंय आणि भुवनेश्वरीचा प्लॅन यशस्वी झाल्यामुळे ती मात्र खुश आणि आनंदात आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की अक्षरा कधी भुवनेश्वरीला धडा शिकवणार आणि अधिपती समोर तिचं सत्य आणणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभा आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.